पक्ष आदेशांना छेद देत प्रभाग क्रमांक तेरामध्ये स्थानिक नेत्यांचा एकमताचा निर्णय. पक्षाच्या अधिकृत आदेशांना छेद देत प्रभाग क्रमांक तेरामध्ये स्थानिक नेते, कार्यकर्ते व नागरिकांनी एकमताने स्वतंत्र निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. अभिजित कोळी यांच्या पुढाकाराने सांगलीवाडी परिसरात सर्व कार्यकर्ते व नागरिकांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म स्वीकारले असले तरी स्थानिक परिस्थितीचा विचार करता पक्षांच्या आदेशापेक्षा सामूहिक निर्णयाला प्राधान्य देण्याचा निर्णय घेण्यात आला. सखोल चर्चा केल्यानंतर प्रभागात एकास एक निवडणूक लढवण्याचा निर्णय सर्वानुमते मंजूर करण्यात आला.